लेट करंट कदाचित असं वाटेल मी खोटं बोलते. आळशी, काळजाचा तुकडा, तीन जण आहेत. सो चिडका विबाट आमचं डुग्गू छोटा. ते बंबल बरीच आहे. मी आहे, उमाई आहे, मंजू आहे, ओवी आहे. <laughs>
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. sara kahi tichyasathi या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी निशी म्हणजेच दक्षता माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
एकदम मस्त.
बरं, आत्ता मी तुझ्यासाठी मज्जा पोलखोल हा सेगमेंट घेऊन आली आहे. हे कार्ड्स आहेत आणि ते तुला सेटवरची जे काही को आर्टिस्ट असतील त्यांना डेडिकेट करायचे आहेत. ओके?
येस, एकदम एक्सायटेड.
बरं, हा पहिला कार्ड आहे लेट करंट.
लेट करंट कदाचित असं वाटेल मी खोटं बोलते, पण असं आमच्याकडे कोणीच नाही आहे. सगळे प्रो मॅक्स आहेत जोक्सच्या बाबतीत आणि थांबत पण नाही, त्याच्यावर काहीतरी बोलायचं असतं.
सुरू होतं.
हां, त्यामुळे लेट करंट कोणीच नाही आहे.
आळशी.
आळशी, आळशी कोण आहे? कोणीच नाही आहे. पण ज्याला जसं हवं तसं ते झोपतात. म्हणजे जर सीनचा गॅप असेल तर झोपतात. आळशी पण नाही मला असं वाटतं कोणी.
बरं, खादाड कोण?
खादाड, खादाड मी, मंजू आणि सिद्धिताई आणि थोडीशी खुशबूताई. कारण आमच्या आमच्याकडे असे खाऊचा एक डब्बा आहे आमच्या मेकअप रूममध्ये. जर कोणाला भूक लागली असेल तर तिथे येतात आणि काय खायला आहे का तुमच्याकडे, आणि त्या डब्यात ते भरलं आहे, एक नेट आहे ती पूर्ण भरली आहे, ती रिफिल केली जाते.
हम्म.
सो कोण जसं जसं ज्याला जसं जमतं तसं ती लोकं आणून ठेवतात किंवा असं असतं. त्यामुळे पण ते आमच्या आमच्याच खोलीत असल्यामुळे डबा आम्ही आहोत जरा खादाड.
ओके.
<chuckles>
चिडका बिब्बा कोण आहे सेटवर?
चिडका, चिडकं पण असं कोणी नाही आहे. येस, कॅरेक्टर सोडले तर म्हणजे सी सिरियलमधले कॅरेक्टर जसे आहेत तर ते पण नाही आहेत ॲक्च्युली खरं तर. सगळे एकदम मिळून.
तरीही त्यातला त्यात
बापरे, खूप अवघड आहे चिडकं असं. हां, चिडका आमचा डुग्गू आहे. आठवलं मला. डुग्गू, त्याचा एक किस्सा म्हणजे मंजूचा मुलगा जो दाखवलाय डुग्गू, तो आम्ही त्याने हे गेम आणून ठेवले आहेत, सापशिडी आणि चेस. तर त्याचा त्याला त्याचा काहीतरी पूर्ण तो ब्लॉक झाला, चेकमेट होता त्यामुळे तो ब्लॉक झाला. तर त्याने हळूच हे त्याची साईड उचलली आणि सगळ्या सोंगट्या, अरे सॉरी आता आपल्याला परत खेळावं लागेल असं.
उचल.
आणि सापशिडी खेळत असताना सहा पडले तर ते व्हॅलिड, किंवा जर खाली वगैरे पडलं ना तर अरे सॉरी परत एकदा माझं डाईन खेळायची मला. सो चिडका विबाट आमचं डुग्गू छोटा.
ओके. बरं, काळजाचा तुकडा कोण आहे सेटवर?
माझ्या
हम्म.
काळजाचा तुकडा तीन जण आहेत. अ, उमाई, मंजू आणि लाली.
आणि तुझ्या पर्सनल लाईफमध्ये काळजाचा तुकडा कोण?
अ, माझी फॅमिली आणि फ्रेंड्स.
नया है वह.
नया है वह. हम्म, नया है वह कोण आहे? आई शपथ! हां, नया है वह मी अ, मला पण देऊ शकते, म्हणजे निशीला नाही, दक्षताला. कारण अ, बऱ्याच गोष्टी म्हणजे एक मेकअप संदर्भात किंवा काही गोष्टी असतील, समजा अ, कपड्यांबाबतीत असेल, तर मला अ, ही लोकं गाईड करत असतात. म्हणजे अ, मंजू, लाली आणि उमाई, की ऐक ना, हे जास्त छान वाटतंय, असं घाल. अरे छान छान वाटतंय गं, तू कशाला छान मोकळे सोड ना केस.
हं.
सो मी त्या फॅशनच्या बाबतीत नया है वह मी.
ओके. नुसते फंबल.
नुसते फंबल. हम्म. बरीच जण आहेत नुसते फंबल. बरीच आहे. मी आहे, उमाई आहे, मंजू आहे, ओवी आहे <laughs> आणि अ, श्रीनू आहे. त्यानंतर कधी कधी दादांचा पण फंबल होतो, म्हणजे रघुनाथ सर. आणि आम्हाला सीनमध्ये प्रचंड हसायला येतं मग अशा वेळी. त्यामुळे नुसते फंबल सगळेच आहेत म्हणजे आम्ही. हं.
ओके. सतत नखरे कोणाचे असतात?
मंजू. सतत नखरे मंजू म्हणजे वैशाली.
आला मोठा शहाणा.
श्रीनू. असं आयुष्यभर आला बघा मोठा.
Perfect timing.
काय टायमिंग होता आणखी यार.
ओके. मस्तीखोर कोण आहे सेटवर?
मस्तीखोर श्रीनू, मंजू, अ, शशी दादा आमचा, त्यानंतर मी पण स्वतःला यात मोजते, उमाई आणि अ, हां आहेत हे सगळे आम्ही मस्तीखोर, बरोबर.
Okay. Thank you so much. आणि तुला कसं वाटलं?
मला खूप मज्जा आली खरं तर. अम, हे म्हणजे बरीच जण आहेत हे, त्यामुळे एक कोणाला सांगू शकत नाही, पण खरंच धमाल आणि मजा मस्ती असते. आणि बऱ्याच गोष्टी तुला सांगते की त्या इतक्या इन्स्टंट असतात ना की ते तेव्हाच लक्षात असतात. आता जसं बोल म्हटल्यानंतर ते कदाचित येत नाही, पण मजा येते. आणि ह्या सगळी गुण अ, आहेत बरं, काही नाही आहेत पण ते चांगल्या अर्थी नाही आहेत. सो येस, मजा आली मला पण.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.